आता वरुड शहरात सुरू झाले आहे ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब, ज्यात तुम्हाला मिळणार आहे सर्वात अनुभवी ट्रेनर. विशेष म्हणजे या जिममध्ये सर्व सुविधेसोबत सर्व प्रकारच्या मशिनरीज देखील उपलब्ध आहेत. ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबच्या शुभारंभानिमित्त खास ऑफर सुरू आहेत, ज्यात फक्त पंधराशे रुपयांमध्ये तुम्हाला तीन महिने वर्कआउट करता येईल. पत्ता आहे श्रीराम सिटीच्या वर, काठीवाले कॉम्प्लेक्सच्या बाजूला, वरुड. वरुड ते अमरावती जाणाऱ्या एस टी बसमधून तीन लाख रुपयांचे दागिने लंपास. अज्ञात महिलेविरुद्ध बेनोडा पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल. मिळालेल्या माहितीनुसार वरुड तालुक्यातील जरूडला बहिणीकडे पाहुणे आलेल्या महिला गावी परत जात असताना वरुड ते अमरावती जाणाऱ्या एस टी बसमधून प्रवास करीत असताना दोन अज्ञात महिलांनी छेचाळीस ग्रॅम सोन्याचे आभूषण लंपास केल्याची घटना तीन फेब्रुवारीला दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली असून या प्रकरणी बेनोडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. जरूड बस स्टॉपवर महिला बसची वाट पाहत असताना बस आल्यानंतर सर्व महिला बसमध्ये चढल्या. यावेळीच दोन अनोळखी महिला मागच्या सीटवर जाऊन बसल्या. त्यात एकीने साडी तर दुसऱ्या महिलेने सलवार कुर्ता घातला होता व चेहऱ्याला दोन्ही महिलेने रुमाल बांधला होता. त्या दोन महिला घाईघाईने बेनोडा येथील बसस्टॉपवर उतरल्या तेव्हा बसमधील वाहक आशिष अढाऊ यांना त्या महिलांवर संशय आला. त्यांनी तेव्हा सर्व प्रवाशांना आपापले साहित्य तपासण्यास सांगितले असता दरोकार या महिलेचे तीन लाखांचे दागिने लंपास झाल्याचे लक्षात आले. यानंतर बेनोडा पोलिसांनी त्या दोन अज्ञात महिला चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला. विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या सतर्कतेमुळे अठ्ठेचाळीस गौवंशांना मिळाले जीवनदान. चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. वरुड पोलीस स्टेशनमध्ये दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. प्राप्त माहितीनुसार गौवंश तस्करी करणारा आयसर ट्रक काटोलकडून वरुड मार्गे राजुरा बाजारकडे जात असतानाची माहिती बजरंग दल वरुडला मिळाली असता वरुड पोलिसांना याची माहिती देण्यात आली. यावेळी पोलिसांनी आयसर ट्रकला वरुड ते राजुरा बाजार मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ रोखले. त्यातून एक्कावन्न गौवंश, अंदाजे किंमत चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार व दहा लाखांचा आयसर ट्रक असा एकूण चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करून वरुड पोलिसांनी गौवंश तस्करी करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर एकावन्न पैकी तीन गौवंश जातीचे जनावर मृत अवस्थेत असल्यामुळे इतर अठ्ठेचाळीस गौवंश वरुड येथील गोपालकृष्ण गौरक्षण येथे आणण्यात आले. बजरंग दल वरुडच्या सतर्कतेमुळे अठ्ठेचाळीस गौवंश जनावरांना जीवनदान मिळाले असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुकच कौतुक केले जात आहे. Avinash Bansod, Amravati today news, Warud.
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या त्र्याण्णव त्र्याहत्तर चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.